सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कर्जत शहरातील पंचायत समितीच्या I C D S कार्यालयात तालुक्यातील आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका महिन्यात दोन वेळा मीटिंगसाठी येतात. या मीटिंग सात ते आठ तास चालतात. मात्र त्या ठिकाणी शौचालय आणि पिण्याच्या पाण्याची कोणतीही सुविधा उपलब्ध नाहीये. महिला कर्मचारी मोठ्या संख्येने या मीटिंगसाठी उपस्थित राहतात. इतका मोठा कार्यक्रम असताना देखील मूलभूत सुविधा नसल्याने अनेक महिलांना अडचणींना सामोरे जावे लागते. दीर्घकाळ मीटिंग सुरू असल्याने पिण्याच्या पाण्याची गरज भासते, मात्र त्याची कोणतीही व्यवस्था नाहीये. यामुळे महिलांना बाहेरून पाणी विकत आणावे लागते. शौचालयाची सुविधा नसल्याने देखील महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येबाबत बालविकास प्रकल्प अधिकारी भारती सातारकर यांनी स्पष्टीकरण देताना सांगितले आहे की, आत्ताच आम्ही बी डी ओ साहेबांकडे शौचालय आणि पिण्याच्या पाण्याच्या मागणीचा प्रस्ताव दिलाय. लवकरच महिला कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. कोणतीही महिला पाणी व शौचालयाच्या सुविधेपासून वंचित राहणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल. महिला कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या समस्येकडे गांभीर्याने पाहण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित असून आता तरी तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. जर लवकरात लवकर उपाययोजना न झाल्यास महिलांना अजूनही या साम महिलांना अजूनही या समस्येला सामोरे जावे लागेल. प्रशासनाकडून लवकरच कार्यवाही होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
माझं नाव भारती सातारकर. मी कर्जत दोन प्रकल्पासाठी बालविकास प्रकल्प अधिकारी म्हणून सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कार्यरत आहे आणि एक महिन्यापूर्वी माझ्याकडे कर्जत एकचाही चार्ज आहे. आत्ताच अंगणवाडी सेविकेनी ज्या काही तुम्हाला तक्रारी म्हणा किंवा प्रतिक्रिया दिल्या की त्यांना महिन्यातून I C D S ऑफिसला यावं लागतं आणि शौचालय आणि पाण्याची सुविधा नाही, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की आपण माननीय बी डी ओ सरांकडे या कार्यालयासाठी शौचालयाची मागणी केली आहे आणि मंजुरी मिळताच ते तात्काळ शौचालय बांधूनही देणार आहेत. तसेच आपण नुकतीच पाण्याची सुविधा केली आहे आणि कर्जत एक प्रकल्पासाठी आठ दिवसात आपण पाण्याची सुविधा करू. त्याच्यामुळे कोणत्याही महिला पाणी स्वच्छतापासून वंचित राहणार नाही याची मी स्वतः दखल घेते. धन्यवाद.
नमस्कार, BG चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता आता आपण कर्जत येथे आणि कर्जत शहरामध्ये पंचायत समिती येथे आहोत आणि पंचायत समिती येथे I C D S कार्यालय येथे आलेलो आहोत आणि ह्या I C D S कार्यालयामध्ये तालुक्यातील पूर्ण महिला अंगणवाडी सेविका असू द्या किंवा आशा वर्कर असू द्या, ह्या महिन्यातून दोन वेळा यांच्या मीटिंग होतात इथे आणि ह्या मीटिंगला कमीत कमी साडेसातशे ते आठशे महिला येतात इथे कर्मचारी या आणि त्या कर्मचाऱ्यांसाठी इथे महिलांसाठी शौचालयाची गैरसोय व पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांची गैरसोय होते, काय म्हणतात ते त्यांच्याकडनं ऐकून घेऊया.
काकू, काय सांगाल नेमकं तुम्ही आता इथे आज आलात मीटिंगला आणि मीटिंगला आले असताना तुम्हाला दिवसभर कमीत कमी आठ तास इथे मीटिंगला थांबावं लागतं, मात्र तुम्हाला पाण्यापासून वंचित ठेवलं जाते किंवा शौचालयापासून दूर ठेवलं जाते, काय सांगाल नेमकं, काय भावना आहेत तुमच्या?
माझे नाव छाया तानाजी ठोंबरे, अंगणवाडी सेविका कोशाणे. आम्हाला I C D एसमध्ये महिन्यातनं दोन वेळा मिटिंगला यावं लागतं, पण आमची इथं गैरसोय होते शौचालयाची. शौचालय नसल्यामुळे आम्हाला बाहेर पंचायत समितीमध्ये जावं लागतं. वर पाणी पाणी पिण्याची पण गैरसोय आहे. पाण्या पाण्याची सोय आणि शौचालयाची सोय झाली तर शासनाने तेवढी दखल घेतली तर आम्हाला बरं वाटेल.
काय सांगाल तुम्ही नेमक्या तुमच्या तुम्हीच बऱ्या वर्ष बऱ्याच वर्षापासून इथे कार्यरत आहात आणि कामावरती आहात, नेमक्या तुम्ही किती वर्षापासून इथे मीटिंगला येता आणि तुमची काय गैरसोय होते नेमकं काय सांगाल?
मी अंगणवाडी सेविका वांजले. मी इथं बत्तीस वर्ष आले काम करते अंगणवाडी सेविका म्हणून. पण खरंच म्हणजे आता या ताई बोलल्या की आम्हाला शौचालयाची सोय व्हायला पाहिजे, तर खरंचच आम्हाला म्हणजे शौचालयाची म्हणजे गरजच आहे हे मला वाटतं.
काकू, काय सांगाल नेमकं तुम्ही कशा पद्धतीत किती वर्षापासून काम करता आणि आज तुमची गैरसोय होती तर काय सांगाल नेमकं?
माझे नाव अंजना रघुनाथ साळोखे. आमच्या महिन्यातून दोन मिटिंगा होतात. अक्षरशः आमची गैरसोय इथे शौचालय आणि पिण्याच्या पाण्यापासून आहे, तर याची दखल शासनाने लवकरात लवकर घ्यावी.
काकू, काय सांगाल तुम्ही तुम्ही काय सांगाल नेमकं? बोला बोला, काही नाही प्रॉब्लेम, बिंदास बोला. तू तुमच्या तुमच्या जे समस्या त्या मांडा ना, कळणार कसे शासनाला?
हॅलो, माझं नाव प्रमिला दीपक ढोले, अंगणवाडी केंद्र नेवाळी. आम्ही जेव्हा कर्जतला ऑफिसला मीटिंगला येतो तेव्हा आम्हाला इथे पाणी पण प्यायला नसतं आणि शौचालय पण नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला पंचायत समितीमध्ये शौचालयासाठी जावं लागतं. तर ते शौचालयाचं काम आणि पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी हे नम्र.
नमस्कार.
ताई, काय सांगाल नेमकं? हा बोला.
नमस्कार, मी अंगणवाडी सेविका हलिवली. अ, मी इथे पंधरा वर्षापासून अ, कार्यरत आहे. अ, तर अ, मी इथे जवळच राहते, पण माझ्या काही मैत्रिणी आहेत त्या खूप लांबून येतात. म्हणजे जवळजवळ आमची दहा ते पाच या वेळेत मीटिंग असते, परंतु काही काहींना आठ वाजताच घर सोडावं लागतं. आमचा डबा आणि पाण्याची बॉटल आमच्याबरोबर असतेच, पण ती पुरेशी नसते. तर संध्याकाळपर्यंत पाण्याची आम्हाला गरज भासते आणि अ, इथे वॉशरूमची पण अ, सोय नसल्यामुळे आम्हाला पंचायत समितीमध्ये जावं लागतं. तिथे आम्हाला अ, म्हणजे आम्हाला कोणी विरोध करत नाही, पण बऱ्याचशा महिलांना तिथे जाताना थोडंसं म्हणजे असं मनातनं असं हे होतं. तर ते माझ्या सगळ्या मैत्रिणींची ती अशी खंत आहे. तर अ, शासनाने अ, या गोष्टीच्या दोन गोष्टींची दखल घ्यावी अशी मी त्यांना नम्र विनंती करते.
तर ह्या होत्या अंगणवाडी सेविका महिला आणि त्यांनी त्यांच्या भावना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या लवकरात लवकर शासनाने म्हणा किंवा आपले पंचायत समितीचे बी डी ओ साहेब आहेत त्यांनी पत्रव्यवहार करून लवकरात लवकर त्यांची जी काही गैरसोय आहे ती लवकरात लवकर दूर करावी. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, BG चोवीस तास, कर्जत, रायगड.